नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 16 मे सायंकाळचे 6:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम म्हणजे जर आपण पावसाचे ढग पाहिले तर मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासच्या भागांमध्ये रायगडचा जो भाग आहे या ठिकाणी पावसाचे ढग पाहायला मिळतात. मुंबई, ठाणे आणि आजूबाजूच्या परिसरात पुढील 2 ते 3 तास गर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त सांगली शहराच्या आसपास, सांगली मिरजच्या किंवा तासगावच्या आसपास तीव्र पावसाचा ढग आहे, जो की थोडासा पश्चिमेकडे सरकत वाळवाचा असेल, कोल्हापूर, शिरोळ, पन्हाळा, कागल या तालुक्यांमध्ये गडगाटी पाऊस देण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी बार्शी, मोहोळच्या आसपास गडगाटी पावसाचा ढग आहे, जो की त्याच्या आसपासच थोडासा गडगाट आणि पाऊस देईल. या व्यतिरिक्त रात्री थोडासा खटाव मानच्या आसपास आहे थोड्याशा पावसाची शक्यता नाकारता येत नाही. फलटण जर का थोडीशी ढग निर्मिती रात्री झालीच तर खटावच्या आसपास, फलटणच्या आसपास किंवा खंडाळच्या आसपासही थोडासा गडगाट, कोरेगावच्या आसपास गडगाट पाऊस होईल. सध्या तरी विशेष मोठा अंदाज, मोठी शक्यता नाही, मात्र 10 ते 20% शक्यता या ठिकाणी रात्री पावसाची आहे. यानंतर पुण्यातील जर पाहिलं तर मुळशी, आंबेगाव, जुन्नरच्या आसपास थोडासा गडगाटी पावसाची शक्यता राहील. नगरचा अकोल्याच्या आसपास किंवा मग संगमनेरच्या आसपास थोडीशी गडगाटी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. त्यानंतर या ठिकाणी जो काही भाग आहे जालन्याचा पूर्वेकडील भाग असेल आणि लागतवरती परभणीचा भाग जो आहे मानवतच्या आसपास गडगाटी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच नांदेडमध्ये बहुतांश ठिकाणी गडगाट, वादळ आणि गारपिटीची शक्यता आहे. माहूर किनवटपासून ते इकडे देगलूरच्या आसपास, मुखेडच्या आसपासपर्यंत गडगडाट, वादळ आणि गारपिटीची शक्यता राहील. त्यानंतर महागाव, पुसद, दिग्रसच्या आसपासही थोडीफार गारपिटीची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. हिंगोलीचा भाग पाहिला तर हिंगोलीचा पूर्वेकडील जो भाग आहे कळमनुरीच्या आसपास या ठिकाणी गडगडाट पाऊस किंवा गारपिटीची शक्यता राहील. यानंतर अमरावती शहर आणि त्याच्या आसपासच्या दक्षिणेकडील भागांमध्ये गडगडाट पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. नागपूरचा भाग पाहिला तर कुही, उमरेड, भिवापूर या ठिकाणी गडगडाट पाऊस आणि थोडीशी गारपीट शक्यता. वर्ध्याचा जो काय भाग आहे हिंगणघाट त्याच्या आसपास गडगडाट आणि पावसाची शक्यता पुढील काही 2 ते 4 तासांसाठी राहील. या दरम्यान गारपिटीची शक्यतासुद्धा या पट्ट्यामध्ये जास्त आहे. यानंतर उमरगाच्या आसपास थोडासा पाऊस होईल किंवा अक्कलकोटच्या दक्षिणेकडील भागात थोड्याशा पावसाची शक्यता राहील आणि थोडासा लातूरच्या एक दुसऱ्या ठिकाणी गडगाट पाऊस होऊ शकतो. उद्याचा अंदाज पाहिला तर उद्याही कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या पूर्वेकडील घाटाच्या आसपासचे भाग, गोवा, सांगली, साताराचे काय भाग असतील या ठिकाणी गडगडाट, बेळगावचा भाग गडगडाट आणि पावसाची शक्यता अधिक किंवा थोडीशी गारपीट शक्यता सुद्धा या पट्ट्यात राहील. तसेच पुणे, रायगडचा भाग असेल थोडासा, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, वाशिमचे थोडेसे भाग विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट किंवा नगरच्या दक्षिणेकडील भाग असू शकतो, विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आपल्याला पाहायला मिळेल. तर नाशिक, धुळे, पालघर, ठाण्याचे थोडेसे पालघर, ठाण्यात नाही तर मात्र नाशिकच्या घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये, सर्वत्र नाही नाशिकमध्ये, फक्त घाटाच्या आसपास पावसाची शक्यता उद्या पाहायला मिळेल. त्यातही ही स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा या ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाला तर पाऊस. जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, अमरावती या ठिकाणी सुद्धा स्थानिक पातळीवर जर का ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता राहील. नांदेड, लातूरमध्ये सुद्धा थोड्याशा ठिकाणीच गडगडाटी पावसाचा अंदाज उद्यासाठी पाहायला मिळेल. मुंबई शहर, उपनगर या ठिकाणी पावसाची शक्यता नाही. पालघर, ठाणेमध्ये सुद्धा सध्या तरी विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही. जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, नगर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, सातारा, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे देण्यात आली. उर्वरित ठिकाणी हवामान कोरडे राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तसेच मान्सूनच्या केरळमधील आगमनाबाबत सकाळच्याच व्हिडिओमध्ये आपण सांगितले की हवामान विभागाने 31 तारखेला, 31 मेला मान्सून केरळमध्ये दाखल होईल असं सांगितलंय आणि 19 तारखेला अंदमान समुद्रात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. आणि तिथून पुढचा जो त्याचा प्रवास असेल, सध्याच्या स्थितीवरून तर कोकणात सर्वसाधारण तारखेच्या आसपास मान्सून येऊ शकतो असं दिसतंय. पण हा खूप लांबचा अंदाज असल्यामुळे याच्यामध्ये अजूनही कॉन्फिडन्स खूप जास्त नाही आहे. तरीसुद्धा आपण येणाऱ्या दिवसामध्ये तळ कोकणात पावसाचे केव्हा आगमन होऊ शकते किंवा राज्यातील इतर ठिकाणी पाऊस केव्हा पोहोचू शकतो त्याबाबतच्या अपडेट्स जशा अजून क्लिअर होतील तशा देऊ. पण सध्या तरी तळ कोकणात सर्वसाधारण तारखेच्या आसपास मान्सून दाखल होऊ शकतो अशी सध्या स्थिती आहे. बाकी तापमानाचं जर पाहिलं तर जळगाव, नाशिकचे उत्तर पूर्वेकडील भाग असतील, धुळे, नंदुरबार, अकोला तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या आसपासच्या भागांमध्ये, जो काय मुंबईच्या आसपासचा भाग आहे त्या ठिकाणी 37-38 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान जाऊ शकतं. तर पालघर, ठाणेच्या भागांमध्ये 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहण्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरीमध्ये तापमान 36 ते 38. त्यानंतर गोव्याच्या आसपासच्या किंवा सिंधुदुर्गाच्या आसपासच्या भागांमध्ये तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअस. पुण्याचे उत्तर भाग, नगर, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर परभणी, हिंगोली आणि अमरावती, वाशिम, बुलढाण्याचे भाग तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता मॉडेलनुसार दिसते. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, नांदेड या ठिकाणी तापमान 36 ते 38. नागपूर, चंद्रपूरच्या भागांमध्ये तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे.
यानंतर जर आपण आजचं तापमान पाहिलं तर अहमदनगर 37.2, जळगाव सर्वाधिक 42.8, जेऊर 38.5, कोल्हापूर 36.8, महाबळेश्वर 28.1, मालेगाव 39.2, नाशिक 38.1, सांगली 37.5, सातारा 37.7, सोलापूर 38.6 अंश सेल्सिअस. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता संमिश्र असा तापमान आहे, तरी सुद्धा नेहमीच्या तुलनेत बऱ्याच ठिकाणी तापमान कमी पाहायला मिळते. तसेच पाऊस झाले आहे सांगलीच्या भागांमध्ये, महाबळेश्वरच्या भागांमध्ये, त्यामुळे किंवा साताऱ्यामध्ये पाऊस झालेला आहे थोडासा, त्यामुळे या ठिकाणी तापमानात थोडीशी घट येत्या काही दिवसांमध्ये सुद्धा पाहायला मिळेल. त्यानंतर विदर्भात पाहिलं तर अकोला 42.4, अमरावती 40.8, बुलढाणा 38, ब्रह्मपूर 41.2, चंद्रपूर 37.8 या ठिकाणी पाऊस झाला. गडचिरोलीमध्ये 35, गोंदिया 38.4, नागपूर 38.8, वर्धा 40, वाशिम 41.2, तर यवतमाळ 40 अंश सेल्सिअस. आणि विदर्भातील सर्वच भाग असे आहेत ज्या ठिकाणी तापमान हे नेहमीच्या तुलनेत कमी पाहायला मिळते. आणि यंदा अशी स्थिती राहिलेली आहे की विदर्भात सहसा उष्णतेच्या लाटा खूप टिकल्या नाहीत किंवा तापमान हे खूप जास्त वाढलेलं विदर्भात नेहमीच्या तुलनेत दिसलं नाही. त्यानंतर मराठवाडा विभागात पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर 39.9, बीड 38.2, नांदेड 38.6, धाराशिव 37, परभणी 38.1, उदगीर 36.5 आणि या ठिकाणीही जवळपास बऱ्यापैकी भागांमध्ये तापमान नेहमीपेक्षा कमीच पाहायला मिळते. कोकणाचं जर पाहिलं तर अलिबाग 33.9, डहाणू 36.8, हर्णे 33.6, कोलाबा 34, सांताक्रूज 35.9, रत्नागिरी 34.5 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती इतर शेतकरी बांधवांनाही नक्की शेअर करा.